मी आज एक शब्द देतो तुम्हाला माऊलीदादांच्या या पवित्र आश्रमातून, देवस्थानामधून. मला माहिती आहे आंदोलनाच्या काळात महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराज मंडळीला त्रास झालेला आहे, मी ते विसरलेलो नाही आहे. तुम्हाला वाटत असेल याच्या लक्षात आहे का नाही, आपण खूप कीर्तनातून मांडलेत विषय, पुरुषोत्तम महाराजांनाही झाला, असे बरेचसे महाराज आहेत एक नाव घेण्यापेक्षा की सगळ्यांना खूप त्रास झाला. हे आंदोलन इतकं मोठं आहे, हे खूप गोरगरिबांचं कल्याण करणार आहे, म्हणून मी तुमच्या बाजूनं नाही बोलू शकलेलो आहे. पण एकदा पूर्ण आरक्षण होऊ द्या, तुम्हाला झालेल्या त्रासाचा हिशोबच पुरा करणार. सुट्टी माझ्यापाशी नसती आणि मी देत बी नसतो, कारण इथून पुढं तुम्हाला काही अडचणी आल्या तरी मुलगा म्हणून सांगा, वारकरी संप्रदायाच्या पाठीमागं दंड थोपटून उभा राहणार, मग तो कोणी बी असू दे. पण आज तोंडाला लेकरांच्या घास आलाय म्हणून बोलत नाहीये मी. मला वाटतं दिशा आंदोलनाची बदलू नाही म्हणून बोलत नाही. महाराज मंडळींना कितीही राज्यातल्या त्रास झाला करा सर, हिशोब होईल, शंभर टक्के हिशोब होईल, त्याची काळजी नका करू. कारण महाराज मंडळींना सुद्धा खूप आंदोलन उचलून धरलेलं आहे. मी उपोषण सोडतानाचा किस्सा सांगतो तुम्हाला. मी किती मानतो मला माहिती आहे, माझ्या परिसराला माहिती आहे, त्यामुळे कोणी मला त्याची पावती द्यायची काही गरज नाही. मी कोणाचंच ऐकत नव्हतो, म्हणून नारायणगडाच्या मठाधिपतीसह साडेतीनशे महाराजा मंडळी आली, म्हणले पाणी प्यायला लागल. एका सेकंदाच्या आत पाणी पिलं. नसता सरकार मला दमलं होतं पाणी प्या म्हणून. शेवटी सरकारनं हात टेकले होते आणि सांगायला नाही पाहिजे पण सांगतो, सगळे आपण आपल्या घराकडं मंत्रीसुद्धा निघून गेले होते. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या किती टोकाला उपोषण गेलं होतं. पण शेवटी पण शेवटी कोणी सांगितलं का माहीत नाही, का वारकरी संप्रदायांनाच वाटलं आपण धावून गेलो पाहिजेत, आणि ते धावून आले आणि मी अक्षरशः पाणी पिलो. पुन्हा पुन्हा प्याकायचं म्हणणं होतं, पुन्हा पुन्हा काय पितो, डबल डबल. पहिल्यांदा वारकऱ्यांच्याच मानतो म्हणूनच पिलो होतो ना, तो हाताने प्यायचं होतं पुन्हा. मग मग हे डोकं फिरलेलं असतं पहिलंच. कारण मी वारकरी धर्माला मानतोय, पण वारकरी धर्मात दोन्ही सांगितलेलं आहे. मग गोडी चलत तवर चलून देईन ती नाताळाच्या माठी आणि काठी म्हणून दानका दे ठेवून, मग मी दोन्ही तर मोडतो. असो, ज्याचा त्याला ज्याच्या त्याचा धर्माचा अभिमान असला पाहिजे, तसा मलाही माझ्या हिंदू धर्माचा गर्व पण आहे आणि स्वाभिमान पण आहे. मी ते नाही बदल करू शकत.
दुसरं असं की मी या व्यासपीठावर नाही बोलत. त्या धर्ममंडपातून या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून मी कधीच एका जातीचं बोलत नाही. ही मी पहिल्यापासूनचा मला स्वतःला नियम घालून घेतलेला. एवढंच एक व्यासपीठ असं आहे वारकरी संप्रदायाचं की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं माईक हातात दिला म्हणून माझ्यासाठी किंवा माझ्या जातीसाठी मी स्वार्थाचं बोलायचं मी कधीच बोललेलो नाही. आणि वारकरी संप्रदायाने संस्कृती जपलेली, जतन केलेली आणि आपल्याला शिकवलेली. जर या वारकरी संप्रदायाच्या पवित्र व्यासपीठाला जर जातीचा डाग लागला तर तुम्हाला सांगतो, संस्कृती शिकवायला, नियम शिकवायला आपल्याला कोणीच राहणार नाही. इथं कुठल्याच परिस्थितीत जात नाही अवधीची. जातीवर बोलला की त्याला व्यासपीठाच्या खाली उतरायचं, मी जरी असलो तरी इथं नाही जात येऊ द्यायची. एवढीच एकच जागा या विश्वाच्या पाठीवर एवढीच पृथ्वीतलावर राहिली, इथं जातीयवाद होत नाही. जर याला स्वतःच्या स्वार्थासाठी जर असा कोणी येऊन माईक हातात घेऊन जातीचं बोलत गेला तर धर्मावरही पुन्हा संकट उभा राहू शकतं आणि संस्कृतीसुद्धा कोणी ऐकून घेणार नाही. खरे वारकरी संप्रदायाने आपल्याला ही शिकवण दिलेली की इथं जातीवाद नको. महाराजांना बोलल्याचा अधिकार आहे, पण ज्या वारकरी संप्रदायाचे आम्ही शिष्य आहेत आम्हाला अधिकार नाही या नारदाच्या गादीहून हे बोलायचं. ते आरक्षणावर बोलू शकतात, कशावर बोलायचं तर त्यांचा अधिकार आहे. पण मी एकदाही बोला म्हणले तरी बोललो नाही आणि इथं सुद्धा तुमची अपेक्षा असली तरीही मी नाही बोलणार. मला जातीवर बोलायला खूप व्यासपीठ आहे, तिथून बोलल मी, या व्यासपीठावर नाही. वारकरी संप्रदायाचे नियम पाळण्याची जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे. किमान एवढे तरी नियम पाळा. ह्या साऊंडच्या आत तरी चपला आणू नका. साऊंडच्या आत सुद्धा चपला आणल्यात तुम्ही. आपल्या धर्माचा नियम जर आपण नाही पाळला तर बोलायला सुद्धा कोणी नाही राहणार आपल्याला. आपली मगरुरी आपल्या घरी, धर्माच्या मंडपात आणि वारकरी संप्रदायाच्या मंडपात नाही. इथं झुकूनच वागायला लागल, तुमचा कणा किती ताट असला तरी. इथं जर तुम्ही झुकला नाहीत तर धर्म संपवायला तुम्ही जबाबदार असणार आहेत. म्हणून आपल्याला सगळे नियम पाळून काम करायला लागते. मी कित्येक तरी मोठमोठ्या सप्ताहाला भेटी दिल्यात.
पण मी नाही उभा राहिलो आणखीन आणि बोललो सुद्धा नाही. बोललो माझ्या पद्धतीनं शुभेच्छा. आणि तुम्हाला खरंच सांगायचं जर ठरलं, मला वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर बोलता येत नाही आणि लग्नात मला म्हणतात आशीर्वाद द्या, मला तिथं बोलता येत नाही. मला फक्त आरक्षणावर बोलता येतं. मग आरक्षणावर सांगा तुम्ही खपा खप बोलवतो मी, पण मला इकडं काय मेळ जुळत नाही आणखी. मी हळूहळू शिकवतो, त्याला टाईम लागेल थोडा आणखी. वारकरी संप्रदायाला मायबापा आपणच जपा. आता विषय राहिला, श्रीमंत झालो असतो ते तर व्हायचं नाही मग मला, तेच तर प्रॉब्लेम आहे मा. जसं हिंदीचं मग जमत नाही तसं पैशाचं मग जमत नाही. आपल्याकडे कवा कर्जच असतं. तुम्ही आमच्या परिसरात फोन लावून बघा, कवा मला फोन आले की पैशावाले सोडून फोनच नाही येत. ते एवढंच विचारतो कवा देणार आहे, म्हणलं आल्यावर. त्याला माहिती आहे जवळ येत नाहीत, गेले तर जमायला आता. कारण आपण उभं आयुष्य समाजासाठी दिलेलं आहे, वाईट काम केलं नाही आणि सगळं इथून पुढचं आयुष्य समाजासाठीच अर्पण केलेलं आहे. म्हणून सात महिने झाले आणखीन उंबऱ्याला सुद्धा शिवलो नाही. माझं कुटुंब मी बाजूला सारून समाजाला मायबाप मानलेलं आहे आणि ज्या समाजाला मायबाप मानलं त्यांच्याशी गद्दारी मी नाही करू शकत. माझा स्वार्थ मी साधील, माझे दोन लेकरं सुखात राहतील, पण करोडो लेकरांचं वाटोळं करून त्यांचं पाप डोक्यावर घेऊन मी फिरू रस्त्यानं कसं. म्हणून सरकारची जी अडचण आहे की मी त्यांना मॅनेज होत नाही आणि फुटत नाही विलाज आहे, कारण माझी निष्ठा माझ्या समाजावर आहे, समाज माझं दैवत आहे. दैवताशी दगाफटका मी नाही करू शकत. मी काय चूक करतोय? इमानदारीनं समाजाचं काम करतो, ही का माझी चूक आहे का? आता मला परवा कळालं की माझी मुलगी सुद्धा संभाजीनगरला ॲडमिट आहे. मला माहीत सुद्धा होत नाही की कुठं काय चाललंय. मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर असतानाही मी अगोदर समाजाचे कार्यक्रम केले, अगोदर मुलीकडं नाही गेलो, दुसऱ्या दिवशी गेलो. काल बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, त्यावेळेस आईचं ऑपरेशन आहे बीडला वीर हॉस्पिटलला म्हणून कळालं, तेही मला माहीत नव्हतं. अगोदर समाजालाच महत्त्व दिलं, अगोदर समाजाचे कार्यक्रम केले, नंतर दहा मिनिटं आईला भेटलो आणि पुन्हा आलोय. मी कुटुंबाला कधीच महत्त्व दिलं नाही. या समाजाला आपण काहीतरी जीवनात येऊन दिलं पाहिजे, कारण मी खाऊन जगण्यासाठी नाही आलेलो. खाऊन जगण्यासाठी तर प्रत्येकजण हे कोणीही खाऊन जगू शकतो, पण ज्या समाजात आपण जन्माला आलो त्याचं काहीतरी आपण देणं लागतो आणि आपण ते दिलं पाहिजे. म्हणून रात्रंदिवस जीव तळा हातावर घेऊन मी संघर्ष करतो आणि याही पुढं करत राहणार आहे. इथून मी कधीच पुन्हा त्याच विषयावर येतो की आरक्षणाकडे किंवा जातीकडे मी येणारच नाही. मी मात्र एक गोष्ट काय महाराज म्हणले आत्ता, ते गावखेड्यात आत्ताही ओबीसी बांधव आणि मराठा बांधव एकत्र आहेत आत्ता आहे. आणि मलाही सात महिन्यात तुम्ही एकदाही दाखवून द्या की मी ओबीसी बांधवांना खालच्या गाव खेड्यातल्यांना बोललोय म्हणून. वरच्याला नाही सोडलं, सोडणार बी नाही. ते सोड म्हणले तरी नाही सोडणार, कारण ते कोणाचेच नाहीत, आपले नाही आणि त्यांचे नाही. पण गावखेड्यातले मात्र आपण एकमेकाचे रोज सुखादुःखात आहेत. दर दिवस मोटर जरी जळाली एकामेकाची तरी एकामेकाला पाणी देतात शेताला. आजही हे जर मोटरसायकलवर कुठं लग्नाला चालले ना, दोघं पन्नास पन्नासचं पेट्रोल टाकी ते गाडीला. त्याने जर आज चहा पाजला तर उद्या ह्यो पाजितो, आणि नाही पाजिले कचाकच घोडे लावते एकामेकाला. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावरती. आजही यांनी किती आपल्यात दुरावा निर्माण करायचा प्रयत्न केला तरी नाही होत. आणि मी तरी सांगतो तुम्हाला, मी नाही होऊ देणार. मुस्लिम बांधव आपल्यासोबत आहे, बौद्ध बांधव आपल्यासोबत आहे, धनगर बांधव, वंजारी बांधव, ओबीसी बांधव, सगळा बारा बोलत दार सगळेचे सगळे सोबत आहेत. ते नाही हटत आपण. मला तर असं सांगतो की पुढच्या वेळेचा जो आपला सोहळा राहणार आहे त्या सोहळ्याला आपण आणखीन मोठं ग्राउंड करू. आम्ही ते कोण आव्हान करतो, होऊन जाऊ द्या एकदा असा मोठा मीडिया तर माझ्या संगच असते, त्याचं तर काही टेन्शनच नाही. एकदा मोठा सोहळा करा, राज्यभरातून सगळे बांधव येतील. आता दुसऱ्यांदा सोहळा होतोय परत, आम्हाला अपेक्षित होतं त्यापेक्षा जास्त लोक यायला लागलेत. आज मला या कीर्तन महोत्सवाला आपल्या भेट देऊन खरंच आनंद वाटला. मला पण लय दिवसाचं बघायचं होतं. तुम्ही मला बघत होते, मी बी बघत होतो मोबाईलवर तुम्हाला. मी मला मोठा मानतच नाही आणि कधी मानणार बी नाही. मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, मग मलाही लेकरू म्हणून त्यांच्या करंगळीला धरून चालावं लागणार आहे. त्यांच्या डोक्यावर बसणारी अवलाद माझी नाही आहे. त्यांच्या पायाशी राहूनच त्यांच्या लेकरांना न्याय देण्याच्या भूमिका मी पार पाडतो. मात्र एक गोष्ट खरी आहे, मी वारकरी संप्रदायाला मानतो, मी हिंदू धर्माला मानतो. कारण प्रत्येक जाती धर्मातल्या त्याच्या धर्माचा अभिमान त्याला असला पाहिजे. मुस्लिम बांधव असो, बौद्ध धर्म असो, ज्याचा त्याला ज्याच्या त्याचा धर्माचा अभिमान असला पाहिजे. तसा मलाही माझ्या हिंदू धर्माचा गर्व पण आहे आणि स्वाभिमान पण आहे. मी ते नाही बदल करू शकत.
दुसरं असं की मी या व्यासपीठावर नाही बोलत. त्या धर्ममंडपातून या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून मी कधीच एका जातीचं बोलत नाही. हे मी पहिल्यापासूनचा मला स्वतःला नियम घालून घेतलेला. एवढंच एक व्यासपीठ असं आहे वारकरी संप्रदायाचं की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं माईक हातात दिला म्हणून माझ्यासाठी किंवा माझ्या जातीसाठी मी स्वार्थाचं बोलायचं मी कधीच बोललेलो नाही. आणि वारकरी संप्रदायाने संस्कृती जपलेली, जतन केलेली आणि आपल्याला शिकवलेली. जर या वारकरी संप्रदायाच्या पवित्र व्यासपीठाला जर जातीचा डाग लागला तर तुम्हाला सांगतो, संस्कृती शिकवायला, नियम शिकवायला आपल्याला कोणीच राहणार नाही. इथं कुठल्याच परिस्थितीत जात नाही अवधीची. जातीवर बोलला की त्याला व्यासपीठाच्या खाली उतरायचं, मी जरी असलो तरी इथं नाही जात येऊ द्यायची. एवढीच एकच जागा या विश्वाच्या पाठीवर एवढीच पृथ्वीतलावर राहिली, इथं जातीयवाद होत नाही. जर याला स्वतःच्या स्वार्थासाठी जर असा कोणी येऊन माईक हातात घेऊन जातीचं बोलत गेला तर धर्मावरही पुन्हा संकट उभा राहू शकतं आणि संस्कृतीसुद्धा कोणी ऐकून घेणार नाही. खरे वारकरी संप्रदायाने आपल्याला ही शिकवण दिलेली की इथं जातीवाद नको. महाराजांना बोलल्याचा अधिकार आहे, पण ज्या वारकरी संप्रदायाचे आम्ही शिष्य आहेत आम्हाला अधिकार नाही या नारदाच्या गादीवरून हे बोलायचं. ते आरक्षणावर बोलू शकतात, कशावर बोलायचं तर त्यांचा अधिकार आहे. पण मी एकदाही बोला म्हणले तरी बोललो नाही आणि इथं सुद्धा तुमची अपेक्षा असली तरीही मी नाही बोलणार. मला जातीवर बोलायला खूप व्यासपीठ आहे, तिथून बोलल मी, या व्यासपीठावर नाही. वारकरी संप्रदायाचे नियम पाळण्याची जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे. किमान एवढे तरी नियम पाळा. ह्या साऊंडच्या आत तरी चपला आणू नका. साऊंडच्या आत सुद्धा चपला आणल्यात तुम्ही. आपल्या धर्माचा नियम जर आपण नाही पाळला तर बोलायला सुद्धा कोणी नाही राहणार आपल्याला. आपली मगरुरी आपल्या घरी, धर्माच्या मंडपात आणि वारकरी संप्रदायाच्या मंडपात नाही. इथं झुकूनच वागायला लागल, तुमचा कणा किती ताट असला तरी. इथं जर तुम्ही झुकला नाहीत तर धर्म संपवायला तुम्ही जबाबदार असणार आहेत. म्हणून आपल्याला सगळे नियम पाळून काम करायला लागते. मी कित्येक तरी मोठमोठ्या सप्ताहाला भेटी दिल्यात.
पण मी नाही उभा राहिलो आणखीन आणि बोललो सुद्धा नाही. बोललो माझ्या पद्धतीनं शुभेच्छा. आणि तुम्हाला खरंच सांगायचं जर ठरलं, मला वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर बोलता येत नाही आणि लग्नात मला म्हणतात आशीर्वाद दे, मला तिथं बोलता येत नाही. मला फक्त आरक्षणावर बोलता येतं. मग आरक्षणावर सांगा तुम्ही, खपा खप बोलवतो मी, पण मला इकडं काय मेळ जुळत नाही आणखी. मी हळूहळू शिकवतो, त्याला टाईम लागेल थोडा आणखी. वारकरी संप्रदायाला मायबापा आपणच जपा. मी उपोषण सोडतानाचा किस्सा सांगतो तुम्हाला. मी किती म्हणतो मला माहिती आहे, माझ्या परिसराला माहिती आहे, त्यामुळे कुणी मला त्याची पावती द्यायची काही गरज नाही.